नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आपणा सर्वांचं माझ्या Vidhi Nidhan या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बहीण भावामधील एक दस्त हक्कसोड पत्रावर बोलणार आहोत. हिंदू एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये कुटुंबकर्ता म्हणजे वडील मयत झाल्यानंतर एक वारस नोंद होत असते आणि ती वारस नोंद होत असते मयत वडील, त्यांची वारस विधवा पत्नी, मुलं आणि मुली, अशा प्रकारे ती नोंद होते आणि या सर्वांची वारस नोंद झाल्यानंतर त्यांचं नाव भोगवटदार सदरात येतं. म्हणजे कुटुंब प्रमुख मयत झाल्यानंतर वारसाच्या नोंदीमध्ये तीन वारस असतात, विधवा पत्नी, मुलगा आणि मुलगी. मुले दोन असू शकतात, मुली तीन असू शकतात, विधवा पत्नी एक. आता कालांतराने जर विधवा पत्नी मयत झाली तर पुन्हा एक नोंद होते, तिचं नाव कमी होतं, वारस तेच राहतात, ते नाव कमी होतं आणि मुलं आणि मुली शिल्लक राहतात. म्हणजे आता खऱ्या अर्थानं बहीण भाऊ शिल्लक राहिले. आता बहीण भाऊ शिल्लक राहिल्यानंतर बहिणीचं लग्न झालेलं असतं, बहीण परघराण्यात गेलेली असते आणि संपूर्ण मिळकत ही भावाच्याच ताब्यात असते. बहिणीचं नाव भोगवटदार सदरामध्ये असलं तरी बहिणीचा प्रत्यक्ष कब्जा मिळकतीत असेलच असं नाही, कारण तिचं लग्न होऊन ती परघराण्यात गेलेली असते. परंतु बहिणीचं नाव असल्यामुळे ते नाव कमी करण्यासाठी हक्कसोड पत्र हा दस्त मालमत्ता हस्तांतरण कायद्याच्या अंतर्गत येतो. हक्कसोड पत्राचा दस्त केल्यानंतर त्या बहिणीचं नाव सात बाराच्या उतार्यावरून कमी होतं आणि संपूर्ण मिळकतीचा मालक हा भाऊ होतो. अशा प्रकारे मिळकतीचे स्थित्यंतर होत असतात कुटुंब प्रमुखापासून. तर भावाच्या नावावर संपूर्ण मिळकत येण्यासाठी दोन वारस नोंदी आणि एक हक्कसोड पत्राचा दस्त करावा लागतो. एक नोंद जेव्हा होते जेव्हा वडील वारतात आणि दुसरी नोंद होते ती आई वारते तेव्हा एक नोंद होते आणि हक्कसोड पत्र दस्त नोंदवल्यानंतर एक नोंद होते आणि भाऊ पूर्ण मालक त्या मिळकतीचा होतो. आता हक्कसोड पत्र नोंदवल्यानंतर त्या बहिणीचा त्या मिळकतीशी काहीही संबंध राहत नाही असा गैरसमज सर्वसाधारणपणे आहे. परंतु इथे दोन हजार सात साली जो एक कायदा आलेला आहे त्या कायद्याअंतर्गत आई वडिलांचा व ज्येष्ठ नागरिकांचा निर्वाह व कल्याण अधिनियम दोन हजार सात यामध्ये जर एखादी ज्येष्ठ बहीण असेल, नाशिक जिल्ह्यामध्येच घडलेली घटना आहे, साठ वर्षाच्या पुढे वय गेलेली ज्येष्ठ नागरिक असलेली बहीण होती आणि त्या बहिणीने भावाच्या लाभामध्ये हक्कसोड पत्राचा दस्त लिहून दिला होता. हक्कसोड पत्राचा लिहून दिल्यानंतर त्या भावानं तिच्याकडे दुर्लक्ष केलं, तिला निर्वाहाचं कोणतंही साधन राहिलं नाही आणि तिला निर्वाहाचं साधन न राहिल्यामुळे ती रस्त्यावर आली. अशा परिस्थितीमध्ये तो जो दस्त आहे तो तिच्या विनाशास कारणीभूत ठरला किंवा ठरू शकतो. अशा परिस्थितीमध्ये ती बहीण काय करू शकते, तर ती बहीण मेहरबान उपविभागीय अधिकारी यांच्याकडे एक अर्ज करू शकते आणि तो दस्त रद्द करण्याची मागणी करू शकते. अशीच केस नाशिक जिल्ह्यामध्ये झाली होती. त्या बहिणीनं भावाच्या विरुद्ध तो जो नोंदणीकृत हक्कसोड पत्राचा दस्त होता तो रद्द करण्यासाठी अर्ज दिला. मेहरबान उपविभागीय अधिकारी यांनी असा निकाल दिला की जर तो दस्त रद्द न करण्यात आला तर दहा हजार रुपये प्रति महिना तिला निर्वाह भत्ता म्हणून देण्यात यावं. परंतु त्या भावाला तोही निर्णय मान्य नव्हता. हक्कसोड पत्रावरून तिचं नाव तर कमी झालेलं होतं, तिच्याकडं कोणतंही लक्ष दिलेलं नव्हतं, तिला निर्वाहाचं कोणतंही साधन राहिलेलं नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये तिला जो निर्वाह भत्ता दिला होता तोही भरण्यास तो तयार नव्हता. त्यांनी हा जो मेहरबान उपविभागीय अधिकारी यांचा जो आदेश होता, हुकूम होता, त्या हुकमाच्या विरुद्ध मेहरबान जिल्हा अधिकारी साहेब यांच्या न्यायालयामध्ये अपील केलं आणि त्यावेळेस तत्कालीन जिल्हाधिकारी साहेब होते माननीय सूरज मांढरे साहेब, यांच्यासमोर जेव्हा ते अपील आलं तेव्हा त्यांनी ज्येष्ठ नागरिकांचा हा जो कायदा आहे, आई वडिलांचा ज्येष्ठ नागरिकांचा निर्वाह आणि कल्याण अधिनियम दोन हजार सात चे कलम तेवीसचा वापर करून तो दस्त रद्द ठरवण्यात आला, रद्द करण्यात आला. आता दस्त तेवीस, आता कलम तेवीस बघण्या अगोदर आपण यामध्ये ज्येष्ठ नागरिक कोणाला म्हटलेलं आहे हे बघू. तर ज्येष्ठ नागरिक ज्याचं वय साठ वर्ष पूर्ण केलेले आहे अशी कोणतीही व्यक्ती ही ज्येष्ठ नागरिक धरली जाईल आणि नातेवाईकांमध्ये आई वडील ज्येष्ठ नागरिकाच्या मृत्यूनंतर त्याची मालमत्ता ज्याच्या ताब्यात येईल त्याला कायदेशीर वारसा हक्क मिळेल अशा व्यक्तीचा समावेश होतो. आता नीट लक्षात घ्या हं. ही ज्येष्ठ नागरिक वारल्यानंतर किंवा ते मयत झाल्यानंतर ज्याला त्याच्या मयताचा लाभ होईल किंवा त्याची मिळकत ज्याच्या ताब्यात असेल त्या व्यक्तीचा समावेश होईल. आता मी थोड्या वेळापूर्वीच सांगितलं की बहीण आणि भावाचं नाव जरी भोगवटदार सदरी असलं तरी संपूर्ण मिळकत कोणाच्या ताब्यात असते? भावाच्या ताब्यात असते. मग अशा वेळेस बहिणीला जो हक्क आहे तो हक्क आहे, हक्क सोडून दिलेला आहे, परंतु आता तिच्या निर्वाह भत्ता मिळवण्याचा हक्क तिला आहे आणि मेहरबान उपविभागीय अधिकारी यांनी तो निर्वाह भत्ता तिला देण्यात आला होता, परंतु तो निर्वाह भत्ताही त्याला मान्य नव्हता. त्याच्यामुळे मी अधिकारी यांच्याकडे अपील करण्यात आलं आणि अपील केल्यानंतर याच कायद्याचं कलम तेवीस एक याप्रमाणे जो निकाल मेहरबान जिल्हाधिकारी साहेब यांनी दिला तो एक आदर्शवत आणि पथदर्शी निकाल आहे असं म्हणायला हरकत नाही. मूळ कलम तेवीस एक काय सांगतं? या अधिनियमाच्या प्रारंभानंतर, हा अधिनियम दोन हजार सातला आलेला आहे आणि हा अधिनियम प्रारंभ झाला किंवा आरंभ झाल्यानंतर कोणत्याही ज्येष्ठ नागरिकाने एखाद्या व्यक्तीला तो त्या ज्येष्ठ नागरिकाला मूलभूत सुविधा पुरवेल व मूलभूत शारीरिक गरजा पुरवेल या शर्तीस अधीन राहून दान अथवा अन्य प्रकारे मालमत्ता हस्तांतरित केली असेल तर त्या व्यक्तीने ज्येष्ठ नागरिकाला मूलभूत सुविधा पुरवण्यास व मूलभूत शारीरिक गरजा पुरवण्यास नकार दिला असेल किंवा निष्फळ ठरला असेल तर असे झालेले मालमत्तेचे हस्तांतर लबाडीने किंवा जबरदस्तीने किंवा गैरवाजवी प्रभावाने केलेले असल्याचे मानण्यात येईल आणि न्यायाधिकरणास असे हस्तांतर अवैध असे घोषित करण्यात येईल. इथे मांढरे साहेबांनी या कलमाचा आधार घेऊन ते जे झालेलं हक्कसोड पत्र होतं ते रद्द केलं. आता काय झालं, हक्कसोड पत्र रद्द झाल्यानंतर त्या हक्कसोड पत्राची जी नोंद झाली होती तीही रद्द झाली. त्यामुळे तिचं नाव कुठे आलं? परत परत भोगवटा सत्रामध्ये आलं. पुन्हा ती त्या जमिनीची मालक झाली. पुन्हा त्या जमिनीपासून तिला लाभ मिळवण्याचा हक्क प्राप्त झाला. आता कलम तेवीस एक मध्ये असा स्पष्ट निर्वाळा केलेला आहे की ती जी व्यक्ती असेल तिला तुम्ही मूलभूत सुविधा आणि मूलभूत गरजा पुरवण्याचं आश्वासन दिलेलं असेल तर ती पूर्ण करण्याची जबाबदारी तुमची आहे. खरं तर हक्कसोड पत्र करण्यापूर्वी तुम्ही बहिणीशी कशी वागत होता तसंच पुढे वागावं एवढीच या कायद्याची अपेक्षा आहे. हक्कसोड पत्र करण्यापूर्वी तुम्ही ज्या प्रेमानं ज्या विश्वासानं बहिणीसोबत वागत होते त्याच विश्वासानं आणि त्याच प्रेमानं बहिणीसोबत वागावं, सुखदुःखामध्ये तिच्या सहभागी व्हावं आणि तिला वेळेकाळीला मदत करावी, इतकीच अपेक्षा या कायद्याने ठेवलेली आहे. ती जर तुम्ही पूर्ण केली ती जर तुम्ही पूर्ण केली तर या कायद्याचा आणि हक्कसोड पत्राचा रद्द करण्याचा प्रश्न तुमच्या आयुष्यात कधीही येणार नाही. हे बघा, जी बहीण भावाला हक्कसोड पत्र करून देते ना हयातीमध्ये, तिचा भावावर खूप विश्वास असतो. विश्वासापोटीच ती हक्कसोड पत्राचा दस्त लिहून आणि नोंदवून देते. जर तिनं आपल्या नात्यावर विश्वास ठेवलेला आहे आणि आपल्यावर विश्वास ठेवलेला आहे तर आपलीही ती जबाबदारी आहे. आपण तिच्या विश्वासाला पात्र राहणं. या कायद्याचा बडगा हा कोणासाठी आहे? जे विश्वासाला पात्र नाही त्यांच्यासाठी, जे मूलभूत गरजा आणि मूलभूत सुविधा पुरवणार नाही त्यांच्यासाठी. प्रेमानं, विश्वासानं आणि आश्व दिलेल्या आश्वासनाप्रमाणे वागणाऱ्या भावांसाठी हा कायदा नाही.
ईश्वर करो या कायद्याच्या कलम तेवीस एक चा वापर करण्याची वेळ कोणत्याही बहिणीवर येऊ नये असं भावांनी वागावं आणि बहीण आणि भावाचं नातं कायम टिकवावं आणि प्रेमानं आणि विश्वासानं शेवटपर्यंत राहावं. या कायद्याची ही अपेक्षा आहे आणि आपल्या सर्व समाजाची आणि सर्वांची अपेक्षा हीच आहे ना, बहीण भावांचं नातं टिकावं, प्रेमानं आनंदानं राहावं. कोणत्याही बहिणीवर तेवीस एक प्रमाणे तो दस्त रद्द करण्याची वेळ येणार नाही आणि भाऊ ती येऊ देणार नाही, हीच अपेक्षा व्यक्त करतो आणि हे झालेलं माझा छोटासा व्हिडिओ किंवा भावपुष्पांजली तुमच्या चरणी समर्पित करून थांबतो. धन्यवाद.